कान्हेगाव प्रकरणात तात्पुरते बेमुदत आमरण उपोषण स्थगित, अंतिम कारवाई न झाल्यास 9 एप्रिल 2025 पासून अन्नत्याग उपोषण करण्याचा इशारा. गाव कान्हेगाव ग्रामपंचायत अंतर्गत सदरील ग्रामसेवक व सरपंचांनी गेली 2010 ते आज 2025 पर्यंत अनेक लाखो रुपयांचा दलित वस्तीचा निधी उचलून इतर वस्तीमध्ये वापरला असून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला होता. याच्या अनुषंगाने तक्रारी करून सुद्धा कारवाई होत नव्हती. त्यासाठी कान्हेगाव शाखेचे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते यांनी 1 एप्रिल पासून बेमुदत आमरण उपोषणास सुरुवात केली होती. परंतु शासनाने आज रोजी 7 दिवसाचा संबंधित तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी कारवाईची वेळ मागितला असून तात्पुरत्या स्वरूपात आज रोजची बेमुदत आमरण उपोषण स्थगित करण्यात आले आहे. परंतु येत्या 8 एप्रिल 1925 पर्यंत सदरील सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर निलंबनाची कारवाई न झाल्यास 9 एप्रिल 2025 पासून अन्नत्याग आमरण उपोषणाचा इशारा कान्हेगाव शाखेचे अध्यक्ष धम्मपाल पालिकराव, किरण पालिकराव यांनी लेखी निवेदनाद्वारे गट विकास अधिकारी कळमनुरी यांना इशारा दिला आहे.
आज रोजीचे बेमुदत आमरण उपोषण तात्पुरते स्थगित करत आहे. कान्हेगाव ग्रामपंचायत दलित वस्तीचा निधी गैरवापर झाला असून अद्यापही कारवाई झाली नाही, म्हणून बेमुदत उपोषण सुरू होते. आज रोजी प्रशासनाने 7 दिवसाचा वेळ मागितला आहे. त्यामुळे 8 एप्रिल 2025 पर्यंत सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर निलंबनाची कारवाई न झाल्यास दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी पुन्हा अन्नत्याग बेमुदत आमरण उपोषण करण्याचे लेखी पत्र दिले आहे.